नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यावर्षी नवरात्री 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहे आणि आनंदाची बातमी अशी की ह्या वर्षी नवरात्र 10 दिवसांची असणार आहे. आपल्याला एक दिवस जास्त देवी आईची सेवा करण्याचा लाभ मिळणार आहे. घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत राहील. जर ह्या वेळेत तुम्हाला घटस्थापना करता आली नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून सुरू होईल व 12 वाजून 38 मिनिटांना हा मुहूर्त संपेल. ह्या दोन्ही वेळांमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. नवरात्र उत्सवाच्या पावन काळामध्ये घट बसवल्यास, देवीची उपासना केल्यास, व्रतवैकल्य केल्यास आपल्याला सुख समाधान प्राप्त होते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते व घरात सुख समाधान, धन ऐश्वर येते. पण जर काही कारणास्तव तुम्ही घटस्थापना करू शकत नसाल, तुम्हाला काही अडचणी येत असतील तर एक साधा सोपा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ जरूर करू शकता. हा पाठ केल्याने तुमची अनेक संकट दूर होतील, कामातल्या अडचणी दूर होतील व सुख समृद्धी नक्कीच येईल. हा पाठ तुम्ही जरूर करा आणि मला ह्याचे फीडबॅक्स नक्की द्या. नवरात्र उत्सवांमध्ये जर तुम्ही काही उपाय केले, रेमेडीज केल्या तर त्याचं 1000 गुणा फळ आपल्याला मिळते असं आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलेले आहेच. म्हणूनच मी तुम्हाला काही रेमेडीज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. यावर्षी देवी हत्तीवरून येत आहे. हे सुख समृद्धीचं प्रतीक आहे. देवी आई आपल्या आयुष्यात सुख समृद्धी, धनधान्य प्रदान करण्यासाठी येत आहे. नवरात्रीचाच एक उपाय म्हणून तुम्ही एक हत्ती म्हणजेच गजलक्ष्मी तुम्ही तुमच्या देवाऱ्यात लक्ष्मी मातेच्या फोटोच्या बाजूला ठेवू शकता. तुम्ही 2 पेअर मध्ये सुद्धा म्हणजे 2 गजलक्ष्मी सुद्धा आणू शकता. फक्त इतकं लक्षात ठेवावं की त्या हत्तीची सोंड वरच्या बाजूला असावी. त्यांचे लग्न जमत नाही त्यांच्यासाठी ही पुढची रेमेडी आहे. तुम्ही अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन करावे. पारंपरिक प्रथेनुसार तुमच्या घरात अष्टमी किंवा नवमीला ज्या दिवशी कन्यापूजन केले जाते त्या दिवशी तुम्ही ते कन्यापूजन करावे. कन्यापूजन करून झाल्यानंतर त्या मुलींना काही ना काही गिफ्ट जरूर द्यावे, ज्याने त्या खुश होतील. त्या जेव्हा घरी जायला निघत असतील तेव्हा त्यांचा पाया पडून आशीर्वाद घ्यावा आणि मनातच दुर्गा मातेला अशी प्रार्थना करावी, माझं लग्न लवकरच होऊ दे आणि पुढच्या वर्षी हेच कन्यापूजन आम्ही जोडीने करू. त्या कन्यांकडून आशीर्वाद नक्कीच घ्यावा. तसेच ज्यांचं लग्न जमत नाहीये त्यांनी नवरात्रीत गौरीशंकर रुद्राक्ष धारण केल्याने सुद्धा त्यांना खूप जास्त फायदा होईल. पुढचा उपाय कर्जमुक्तीसाठी आहे. ज्यांच्यावर खूप जास्त कर्ज झाले आहे अशा लोकांनी चांदीच्या 2 लवंग बनवून आणाव्यात. त्या नवरात्रीमधील कोणत्याही दिवशी देवी आईला मंदिरात जाऊन अर्पण कराव्या. लक्षात ठेवा, ह्या चांदीच्या 2 लवंग तुम्ही तुमच्या घरातल्या मंदिरात अर्पण करू नका. ह्या कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही देवी आईला अर्पण करू शकता. समर्पण भावाने देवीला प्रार्थना करावी की माझ्यावरील सर्व कर्ज तू दूर कर. पुढचा उपाय हा कोर्ट केस पासून मुक्ती मिळवण्यासाठी आहे. ज्यांची कोर्ट केस खूप वर्ष चालली आहे, त्यांना त्याच्यातून रिलीफ मिळत नाही आहे, अशा लोकांनी नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी लाल कलरचा झेंडा देवी आईला मंदिरात जाऊन अर्पण करून यावा आणि नवरात्रीमध्येच मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्याला भगव्या रंगाचा झेंडा अर्पण करावा. देवीला तसेच हनुमानजींना प्रार्थना करावी की आम्हाला या कोर्ट केस पासून मुक्ती दे. पुढची रेमेडी हेल्थ प्रॉब्लेमसाठी आहे. ज्यांच्याही घरात खूप जास्त हेल्थ इश्यू आहेत आणि हेल्थ इश्यू जायचं नाव घेत नाही आहे, अशा लोकांनी नवरात्रीमधील कोणत्याही दिवशी कडुलिंबाची पाने घेऊन यावीत. त्यांनी ती स्वच्छ धुवून पुसून देवीसमोर ती अर्पण करावी. ती पाने एक दिवस देवी आईच्या समोर ठेवून द्यावीत. दुसऱ्या दिवशी त्यांना पाण्यामध्ये उकळून त्यांचा रस काढावा. हा रस रोज थोडा थोडा त्या पेशंटला द्यावा. त्यांच्या हेल्थ इश्यूमध्ये त्यांना नक्कीच फरक दिसेल. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळवायचे आहे किंवा ज्यांना करिअरमध्ये ग्रोथ मिळत नाही आहे, अशा लोकांसाठी ही रेमेडी आहे. त्यांनी नवरात्रीमधील गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि पिवळ्या रंगाचा प्रसाद देवी आईला अर्पण करावा आणि तिच्याकडे प्रार्थना करावी, आम्हाला अभ्यासात यश दे व ज्यांना करिअरमध्ये ग्रोथ पाहिजे असेल तर तशी प्रार्थना देवी आईकडे करावी. ह्या रेमेडीने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुढची रेमेडी रिलेशनशिप इश्यूजसाठी आहे. ज्या नवरा बायकोंमध्ये सतत भांडणे होत आहेत किंवा नवरा बायकोंमध्ये काहीही प्रॉब्लेम्स आहेत, अशा लोकांनी देवी आईला नवरात्रीमध्ये रोज एक गोड पान भेट द्यावे. जेव्हा तुम्ही पानवाल्यांकडे जाता त्यावेळेला त्यांना जर तुम्ही सांगितलं की मला हे पान देवी आईला अर्पण करायचे आहे, तर ते लोक व्यवस्थित देवी आईसाठीचं पान बनवून देतात. त्यांना ते माहिती असते. कपलमधल्या कोणीही एक व्यक्तीने ही रेमेडी केली तरीही चालेल. ही रेमेडी केल्यानंतर तुमच्या संबंधांमध्ये तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. अशाच नाविन्यपूर्ण रेमेडी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. धन्यवाद. जय माता दी.